पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आजच्या झालेल्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये
उद्या सांगोला बंद राहील. कसल्या परिस्थितीत बंद राहील?
सांगोला शहरात आज सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत बाळासाहेब एरंडे यांच्यासह शेकापच्या काही कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश झाला. सांगोला तालुक्याच्या राजकारणात भाजपचं बळ वाढणार असल्याचंच मानलं जात आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यातनं पक्षाची आर्थिक बाजू बळकट होणार आहे अशी ही चर्चा होताना दिसून आली. मात्र पक्षप्रवेशानिमित्त काढण्यात आलेल्या रॅली दरम्यान माजी आमदार स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांच्या घरावर अज्ञात व्यक्तीकडून दारूची बाटली फेकल्याच्या घटनेनंतर सांगोल्यात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. एका बाजूला पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम सुरू असताना तिकडे स्वर्गीय माजी आमदार गणपतरावजी देशमुख यांच्या घरासमोर शेकापच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत या घटनेचा जोरदार निषेध केला. या घटनेच्या निषेधार्थ संतप्त कार्यकर्त्यांनी उद्या सांगोला बंदची हाक दिली आहे. या अज्ञात हल्लेखोरावर त्वरित कारवाई करावी या मागणीसाठी आज शेतकरी कामगार पक्षाकडून तहसीलदार संतोष कणसे साहेब व पोलीस सांगोला पोलीस स्टेशनचे श्री काशीद यांना निवेदन देण्यात आलंय. तर या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर माध्यमांशी बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या घटनेबद्दल प्रतिक्रिया दिली असून कोणाच्याही घरावर हल्ला झाला तर तो खपवून घेता घेतला जाणार नसून भाई गणपतरावजी देशमुख आमच्यासाठी पूजनीय आहेत. भाई गणपतरावजी देशमुख यांच्या घरावर झालेला हल्ला चुकीचा असून पोलिसांनी तातडीनं यात आरोपी पकडून कारवाई करण्याचे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत.
मगाशी मिरवणूक चालू असताना भाई गणपतराव देशमुख यांच्या घरावर दारूची बाटली फेकण्यात आलेली आहे. कार्यकर्त्यांनी तीव्र निषेध तिथे केलेला आहे आणि उद्या सांगोला बंदची हाक दिलेली आहे.
नाही, मुळातच मी पण या असल्या जर घटना घडली असेल तर या घटनेचा मी पण निषेध करतो. अशी घटना घडता कामा नये. आमच्यासाठी गणपतराव देशमुख आबांचं कुटुंब आमच्यासाठी कायम सन्माननीय आहे. त्यांच्या कुटुंब आमच्यासाठी कायम सन्मान्य सन्माननीय असंच कुटुंब आहे आणि त्यांच्याच बाबतीत नाही, कुणाच्याही बाबतीत असं करता कामा नये. कुठल्याही किमतीवर या गोष्टीचं समर्थन करता येणार नाही. पोलिसांनी असं कोण असेल त्याला शोधून काढावं आणि त्याच्यावर कडक कारवाई करावी.
आज प्रवेश झालाय.